श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखी क्रमांक 9 वळा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यादेवीनगर. बघा भक्तांनो, संध्याकाळीच्या वेळी वाघरीच्या कडेला भरपूर मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेताना दिसत आहे भक्तांना. बघा, जिकडं बघावं तिकडं आपल्याला तुफान अशी गर्दी झालेली आहे भक्तांनो. बघा.
कोणचं चॅनल आहे?
Shri sant balumama Prasanna. YouTube.
हा, परत तू टाक तरी. किती सबस्क्रायबर?
5000.
5000 आहेत.
हे बघा भक्तांनो, तुफान अशी संध्याकाळच्या वेळी गर्दी झाली. आज दयानंद महाराज यांचं कीर्तन झाल्यानंतर भाविक भक्तांनी तिकडे दर्शनाचा लाभ घेतला. दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर वाघरीच्या कडेला प्रदक्षिणा मारताना दिसत आहे भक्तांनो. बघा.
बाईक कुठे?
चालेल. हे बघा, ही मेंढी माऊली भक्तांनो. आज बरेच भाविक भक्त आज मेंढी माऊलीची ओटी बांधत असतात भक्तांनो. हे बघा, अशा प्रकारे मेंढी माऊलीला ओटी बांधणे चालू असतं भक्तांनो. हे बघा, इकडं वाघरीच्या कडेला संपूर्ण आपल्याला संपूर्ण असं जिकडं बघावं तिकडं अशी तुफान अशी गर्दी झाली आहे. तिकडं पण अशी दर्शनासाठी भाविक भक्तांची तुफान अशी गर्दी झालेली आहे भक्तांनो. बघा.
नाही नाही, एक घातलं तरी.
असेच नवीन आणि इंटरेस्टिंग बाळूमामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
स्वस्तायला आज कुणी म्हणलंच नाही का काय काय नाही का?
जय बाळूमामा भक्तांनो.
जरला.
हे बघा, मेंढी माऊलीचं भाविक भक्त दर्शन करताना दिसत आहे संध्याकाळच्या वेळी. पण अशी आज 5 ते 10 हजार भाविक भक्त आलेले होते. भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर कीर्तन होतं पालखीमध्ये. पालखीमध्ये कीर्तन झाल्यानंतर भाविक भक्त आता मेंढी माऊलीला प्रदक्षिणा घालीत आहे भक्तांना. बघा. हे बघा, जिकडं बघावं तिकडं आपल्याला तुफान अशी गर्दी झालेली दिसत आहे भक्तांनो. असेच नवीन आणि इंटरेस्टिंग बाळूमामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो.